इलेक्ट्रिककडे वळा, बजाज चेतक 3001वर वर्षअखेरची खास ऑफर. नाशिकमधील इलेक्ट्रिक वाहन प्रेमींसाठी दिलासादायक बातमी आहे. बजाज ऑटोची अत्याधुनिक चेतक 3001 इलेक्ट्रिक स्कूटर आता वर्षअखेरच्या खास ऑफरमध्ये उपलब्ध झाली आहे. यापूर्वी 1,02,400 किंमतची असलेली ही स्कूटर आता केवळ 99,500मध्ये उपलब्ध असून ही ऑफर 31 डिसेंबर 2025पर्यंत मर्यादित आहे. बजाज चेतक 3001मध्ये 3 किलोवॅट क्षमतेची आधुनिक लिथियम बॅटरी, आधुनिक फीचर्ससह आकर्षक डिझाईन, 3 वर्षे किंवा 50,000 किलोमीटरची वॉरंटी. स्टॉक मर्यादित असल्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर बुकिंग करावे, असे आवाहन वासन बजाजचे संचालक प्रदीप वासन, जनरल मॅनेजर मंजूर पटेल आणि मॅनेजर जयंत साळवी यांनी केलं आहे.
वासन बजाज मुंबई नाका इथलं चेतक शोरूम, वासन चेतक इथे नवीन चेतक 3001 ही लॉन्च झालेली आहे, जी अगदी खिशाला परवडण्यासारखी आहे. तिची कॉस्ट एक्स शोरूम 99,500 आहे. तिची गाडीचं आता स्पेसिफिकेशन सांगायला गेलं तर 3 केव्हीची बॅटरी आहे. तिचा कंपनी मायलेज 127 फ्रॉम 0 टू 100 चार्जला दिलेला आहे तुम्हाला. गाडी जी चार्ज कॅपॅसिटी आहे ती 3.5 तासाची आहे, 3 तास आणि 50 मिनटं फ्रॉम 0 टू 80%. ते गाडीला मोटर हब जी लावलेली आहे ती रिअर व्हील आहे, तिची 3.8 केव्ही ही रेटेड आहे. गाडी ही पूर्णपणे सॉलिड मेटल आहे. IP67 ही रजिस्टर आहे. गाडीचा जो बूट स्पेस जर विचार केला तर 35 लिटरचा बूट स्पेस आहे तिचा. फ्रंट सस्पेन्शन हे मोनो आहे आणि रेअर सिंगल सस्पेन्शन आहे. ट्यूबलेस 12 इंच टायर्स आहे तिचे दोन्हीही तिचे आणि रिव्हर्स मोड, ही हिल मोड हे तुम्हाला एक ॲडिशनल फीचर्स म्हणून त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पूर्वी गाडीची किंमत ही 1,02,400 होती. तिची आता गेल्या आठवड्यामध्येच तिची किंमत 99,500, म्हणजे तुमची सेव्हिंग 2,900 एवढी तुम्ही अमाऊंट सेव्ह करू शकता.
ओके.
नाशिककरांना मी आवर्जून सांगतो की तुम्ही वासन चेतक, मुंबई नाका, महात्मा नगर, नाशिक रोड इथे आमचे शोरूम्स आहे तिथे.
छान आहे आणि बजेटमध्ये बसणारी आहे. ही प्राईस खूप आवडलेली आहे. कलर वगैरे पण गाड्यांमध्ये खूप छान आहे. चालवण्यासाठी पण खूप मस्त आहे. लेडीजसाठी कम्फर्टेबल गाडी आहे. च्या गाड्यापेक्षा ह्या गाडीचे रेट खूप कमी आहे, म्हणून आम्ही ही गाडी परचेस केली आहे.
ओके.
नमस्कार. आज आम्ही इथे बजाज शोरूमला मुंबई नाका इथे आलो होतो. आम्हाला नुकतंच कळलं होतं की बजाज शोरूमने नवीन गाडी लॉन्च केली आहे, जी मध्यमवर्गीयांना परवडण्यासारखी आहे. तिची किंमत काहीतरी 99,000 रुपये आहे आणि तिची रेंज वगैरे सगळ्या गोष्टी, तिच्या स्पेसिफिकेशन्स वगैरे सर्व आम्हाला त्यांनी समजून सांगितल्यानंतर आम्हाला खात्री पडली की सर्व ईव्हीमध्ये बजाजची ही जी चेतकची ईव्ही आहे ती सगळ्यात बेस्ट आहे. त्यामुळे आम्ही ही गाडी परचेस करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच आम्ही या गाडीची डिलिव्हरी घेऊ. धन्यवाद.